शिर्डी शहरामध्ये सोनसाखळी चोरांनी धुमस्टाईलने मोटारसायकलवर येऊन महिला भाविकांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरून नेणारे दोन सराईत गुन्हेगार शिर्डी पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्याकडून एकूण चौसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. मोठ्या प्रमाणात सोनसाखळी चोरी होत असताना सदर आरोपींकडून आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता असल्याचे यावेळी शिर्डी पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी सांगितले.
शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी सी आर नंबर एकशे चौतीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस कलम तीनशे ब्याण्णव अन्वये एक चेन स्नॅचिंग झालेली होती, ती दाखल आपण केलेली होती. त्यामध्ये आमच्या पोलीस स्टेशनचे पी I Arvind Mane, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचे अधिकारी घोगे साहेब, त्याचप्रमाणे तपास अधिकारी सलोनी मॅडम, त्यांचा स्टाफ, आमचे डी बीची टीम यांच्या मदतीनं हा गुन्हा आपण उघड केलेला आहे. त्यामधील दोन आरोपी विशाल शेजवळ आणि किरण काकफळे दोघेही श्रीरामपूर येथील असून दोघांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडील गुन्ह्यात वापरलेलं वाहन आपण जप्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडील मुद्देमाल पूर्ण आपण रिकव्हर केलेला आहे. यातील आरोपितांकडून आपल्याला आणखी पी सी आर दरम्यान गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. त्या संबंधाने आपण पुढील तपास करत आहोत.